Hello, good morning friend, Shri Swami Samarth. तर माझं ड्युटी वगैरे सुटली काल आणि त्याच्यानंतर मग मी ॲटोमध्ये बसले. मी शिवाय चौकाच्या तिथून ॲटो वगैरे पकडला आणि नंतर मग मी आले न्यू रेणापूर नाक्याला. तर न्यू रेणापूर नाका जे आहे तिथे एवढा गर्दा असतो, सारखं सिग्नल वगैरे पडतं. तिथं सिग्नल पॉईंट पण आहे आणि चौक पण आहे. तर त्याच्यामुळं खूप तिथं 5-10 मिनटं तिथंच गेले तसेच माझे. आणि त्याच्यानंतर घरी आले, फ्रेश वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली, जेवण केलं आणि नंतर मग दुपारी 11-12 वाजता निघले दिदीच्या घराकडे. तर दिदीने मला बोलवलं होतं. दिदी एवढी हट्टी आहे की दिदी मला सारखंच बोलवती आणि मला काम असते आणि मी ड्युटीहून थकून येते तर नुसतं बोलवते मला. मग मी तरी पण ठीक आहे म्हणलं, ओवीसाठी मी जाते, ओवीसोबत थोडं खेळलं तर फ्रेश होते. आणि हे जे घर आहे आता दाखवलेलं ते मागचं घर, ते आईच्या मामाचं घर आहे. आणि हे जे अपार्टमेंट दिसत आहे तर ते दिदी दिदी ह्या अपार्टमेंटमध्ये राहते. आणि बघा, हे तुम्ही बघू शकता खालची पार्किंग आहे. तोपर्यंत मी लिफ्ट पण खाली बोलवून घेतलं आणि तोपर्यंत मी हे काय हे दाखवत आहे खालचं जे पार्किंग आहे ते. नंतर मी लिफ्टमध्ये गेले आणि मग दिदी जी आहे ना तर ती सेकंड फ्लोअरला राहते. तर हे 4 फ्लोअरचं अपार्टमेंट आहे. मग मी नंतर लिफ्ट चालू केलं आणि गेले मग वर. तर म्हणजे मला आवडतं इथं दिदीकडं पण यायला कधी कधी, पण असं एखाद्या वेळेस थकल्यावर मला येऊ वाटत नाही, चिडचिड होते. म्हणून मी कधी कधी जी दिदीवर पण चिडचिड करते, आईवर पण करते. आणि नंतर मग मी गेले घरी. एवढी एक्साइटमेंट असते ना ओवीला पण मला भेटण्यासाठी. आणि तिला माहीत असतं की मी येते म्हणून. आणि जेव्हा ना तेव्हा मी जेव्हा दरवाजा उघडे म्हणजे बाहेरून बेल वाजवेल तेव्हा ओवीच दरवाजा उघडते. तर बघा हे आहे हे दिदीचं, हे इकडं अपार्टमेंटमध्ये हे जे फ्लॅट आहे तर हे दिदीचं आहे. तर दिदीचं फ्लॅट खूप चांगलं भेटले त्यांना, जास्त काही महागडं पण नाही भेटलेलं, फर्निचरसोबत दिदीला खूप चांगले भेटलेलं आहे. तर मला पण असं वाटतं की मला हे असं छान एखादं 1 BHK apartment भेटावं स्वस्तमध्ये. आणि नंतर मग मी बेल वगैरे वाजवली तर मला माहीत होतं की ओवी नक्कीच येणार म्हणून. तर मला माहीत नव्हतं ओवी झोपली का जागी आहे ते. मग मी त्यांनी दरवाजा उघडेपर्यंत मी बाहेरच थांबले. आणि बघा ना किती वेळ झालेला दरवाजा उघडत आहेत. आणि मग बघू शकतात हे बघा हे ओवी. तर गरमी व्हायली म्हणून कपडे पण घातले नव्हते, तिनं कपडे पण काढलेले होते. दिदी पण आवरत होती वाटतं. तर दिदी पण नंतर ओवीला झोपत झोपत तशीच दरवाजा उघडून बाहेर आले. दिदीचा अवतार बघू शकता तुम्ही, निव्वळ येडी दिसत आहे, जसं काय गावंढळ दिसत आहे ती अशी दिसायली. तर हे बघू शकता मी दिदीच्या घरी बसले थोडा वेळ आणि नंतर मग ते आम्ही वरती जायला होतो, कारण दिदीची जे सोफ्याची गादी आहे तर ती दिदीने धुवून टाकली होती आणि ती वाळली का त्याने बघायला आम्ही गेलो 4th फ्लोअरला. तर ओवीला एवढी एक्साइटमेंट असते, ओवी नुसतं तिला लिफ्टमध्ये जावं असं वाटतंय. आणि त्याच्यासाठी ती मला सारखंच म्हणते माऊ लिफ्टमध्ये चल, माऊ लिफ्टमध्ये चल. पण मला असं पण म्हणते की एवढी काळजी करते, म्हणते माऊ नीट चल बरं लिफ्टमध्ये, नाही तर खाली पडशील त्या बोळीतून. आणि बोळीतून कोण खाली पडतं का सांगा तुम्हीच.
म्हणजे छोट्या लेकरांचं कसं असतं, काही पण त्यांना जे काही बोलतात ते काही पण बोलतात त्यांनी, पण काळजी पण तशीच करतात त्यांनी. तर नंतर वर गेल्याच्या नंतर कोणी त्या खालच्या तिथल्या ताईंनी पापड्या घातल्या होत्या वर तिथं. तर त्यांनी ती म्हणत होती मला पापडी खायची. नंतर तर ताई पण वर आल्या होत्या, त्यांनी तिला पापड दिली, पण त्यांनी काही खाल्लीच नाही. आपल्याला तर लहानपणी किती खावीशी वाटत होते ओली पापडी म्हणलं तर आपण असं म्हणजे आई जेव्हा काढत होती पापड्या तेव्हा तिनं आपण आईच्या मागे मागे जायचं आणि खायचं पापडी. तर हे बघा, हे जे घर आहे तर तेच आहे ते गीते मामांचं घर, आईच्या मामांचं घर आहे, म्हणजे माझे आजोबाच पडतात ते. तर तुम्ही बघू शकता हे सुयोग जे नाव आहे ना, तर त्यांनी कसं टाकले माहिती का सुयोग नाव? सु म्हणजे सुशांत, यो म्हणजे योगेश आणि ग म्हणजे गणेश, म्हणजे ते तीन, त्यांना तीन मुलं आहेत, तर तिन्ही मुलांचं मिळून त्यांनी सुयोग नाव टाकलेलं आहे. आणि हे जे घर तुम्हाला दिसत आहे ते माझं घर आहे. फोर व्हीलर त्याच्या घराच्या समोर थांबली आहे, ती मी तिथं राहते. तर माझं आणि दिदीचं घर काही जास्त लांब नाही आहे, जवळच आहे, 2 किंवा 3 मिनिट लागतं जास्तीत जास्त. तर आम्ही एवढ्याच कमी अंतरावर राहतो इथे. तर मग दिदी इथं चेक करत होती की गादी म्हणजे गादीतून थोडंसं पाणी वगैरे वर येते का नाही, असं खाली हे केल्याच्या नंतर पायाने जर त्याच्यावर प्रेशर टाकलं तर कळतं लगेच गादीचं पाणी वर येते का नाही. आणि हे बघा इकडं डोम दिसत आहे आपल्या MITचा, MIT आपलं मेडिकल कॉलेज आहे त्याचा डोम दिसत आहे. आणि बघा हे ओवी नुसतं इकडं तिकडं फिरत आहे. वर इथं केबलचे वगैरे वायर आहेत, तर त्याच्यामधून पाय अडकून त्याच्यावर खेळायली. आणि मग हे मी तिला किती पण हे करायचा ना प्रयत्न केला तरी पण ती काय समजत नाही. समोर असे इथं गज वगैरे हे टाकलेले होते तरी पण त्याच्या समोरून जाऊन खेळत होती. आणि हे जे घर आहे हे बघा, हे वरती दिसत आहे ते माझ्या मावशीचं अपार्टमेंट आहे. ते पण 4 का 5 मजलीच आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता. तर आम्ही एवढं कमी अंतरावर होतो, म्हणजे दिदीच्या आणि माऊच्या घरामध्ये फक्त एकच घर आहे, तर एवढ्या जवळ राहतात दिदी आणि माऊ. बघू शकता हे दिदीचं घर आहे बघा, माऊचं घर आणि दिदीचं घर खूप जवळजवळ आहे. तर मग ते झाल्याच्या नंतर बघा हे तुम्हाला काय म्हणलं होतं मी, केबलच्या वायराच्या तिथून पाय टाकून खेळायली म्हणलं होतं, आणि खरंच खेळायली ती, बघू शकता तुम्ही पण. आणि त्याच्यानंतर मग मी सर्व काही हे झाल्याच्या नंतर घरी आले ओवीसोबत थोडंसं खेळून. आणि घरी आल्याच्या नंतर म्हणलं आता थोडी घराची साफसफाई करावी. नंतर कपाट वगैरे सगळे पुसून घेतले, हे कपड्यांचं पण कपाट पुसून घेतलं आणि सगळे कपडे साईडला काढून मग मी स्वच्छता केली कपाटाची. आणि नंतर मग आणि कसं झालं माहिती का, ते सामान इकडं लातूरला आणते वेळेस आणलं आणि नंतर कपाट वगैरे पुसून घेतलं नाही मी, तसंच गडबडीमध्ये सगळं सामान कपडे वगैरे ठेवून दिले कपाटात. पण आता मी व्यवस्थित क्लीन वगैरे करून घेतलं आणि जे स्वच्छ वगैरे सामान आहे ते सगळं मी कपाटामध्येच ठेवून दिलेलं आहे, कारण धूळ वगैरे बसते, खराब होते, मग ते लक्ष्म्यांना वगैरे तसं खराब झालेलं चांगलं वाटत नाही. आणि त्यांनी ते हे बघा हे हँगर त्यांनी आणले दुकानातून, तर मी त्यांचे कपडे सगळे हँग करून ठेवले, पॅन्ट फक्त आणि शर्ट घड्या घालून ठेवले. आणि इकडं त्यांचं त्यांचं ते लग्नातला कोट वगैरे सगळं ठेवून दिलं, त्यांचा शूज पण, ते शूज पण त्यांचा नवीनच आहे, माझ्या पण मी नंतर ठेवून दिले. आणि दिदीच्या पण घरी आले होते नंतर मी परत 4 वाजता मी परत दिदीच्या घरी आले, कारण दिदी चिप्स बनवायली, मग एकमेकांना हेल्प केल्याच्या नंतर काम लवकर होतं. मी खिसले आणि ती मला म्हणत होती इकडे येऊन बनवा व्हिडिओ, झूम करून सगळं दाखव, पण मला एवढा कंटाळा आला होता की मला उठ पण वाटत नव्हतं. मग मी बेडवरूनच इथून मी व्लॉग काढायला चालू केला होता दिदीचा. आणि दिदीनं पण 20 किलो बटाटे आणले होते आणि त्याच्यातले 5 किलोचे चिप्स ती दिदी तिकडं गावाकडे देणार आहे तिच्या सासूबाईंना. आणि नंतर मग माझ्या हाताला ते बटाटे खिसून त्याचं ते कातडे काढून फोड आला. मग नंतर जीजू बसले थोडा वेळ आणि जीजूने पण खिसलं. आणि त्या दिवशी ओवी माझ्या रूमवर आली होती आणि तिथं बघा कसा डान्स करायली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली म्हणून डान्स करत आहे. बघा, एवढी साडी तर घालावीशी वाटते ना तिला खूपच. आणि जसं काही मोठी कुणीतरी व्यक्ती आहे असं ती पोज करत आहे, बघा, बघू शकतात तुम्ही. आणि नंतर मग मी म्हणलं, ओवी व्यवस्थित डान्स करत राहा. बघा, हे बघा, हे हाताची घडी घालू घालू तिचा डान्स चालू आहे नाचून नाचून. आणि तिची माई तर लोळायली बघा, मस्त झोपली तिची मम्मी. आणि मग नंतर माझ्या रूमवर तिने मस्त डान्स केलेला होता, म्हणलं तो पण एकदा टाकून द्यावा व्हिडिओवर, याच्यावर यूट्यूबला. तर तुम्हाला माझा ब्लॉग आजचा कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि माझ्या लवकर म्हणजे सबस्क्राईब वाढवण्यासाठी तुम्ही पण हेल्प करा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. तर thank you. आणि अजून सर्वजण आता ऊन पण पडत आहे, त्याच्यासाठी स्वतःची काळजी घ्या. Thank you, thank you so much.